चोवीस डिसेंबरला दुपारी चुनाभट्टी पोलीस स्टेशन हद्दीतील आझाद गल्ली परिसरामध्ये काल एक फायरिंगची घटना घडली होती. या फायरिंगच्या घटनेमध्ये काही संशयितांनी काही इसमांवर फायरिंग केली, ज्यामध्ये एक इसम सुमित येरुणकर याचा मृत्यू झाला आणि यासोबतच इतर चार इसम हे जखमी झालेले होते. या घटनेला अनुषंगून चुनाभट्टी पोलीस स्टेशनतर्फे कलम तीनशे दोन, तीनशे सात, एकशे वीस ब I P C, तीन पंचवीस आर्म्स ॲक्ट यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. घटनेचे गांभीर्य बघून झोन सहातर्फे नऊ पथके तयार करण्यात आलेली होती. या नऊ पथकांनी आठ तासाच्या आत यातील जे चार आरोपी आहेत या चारही आरोपितांना ताब्यात घेतलेलं आहे. आज या आरोपितांना माननीय न्यायालयासमोर आम्ही रिमांड कामी उभं केलं होतं आणि बारा दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड त्यांना देण्यात आलेली आहे. या संदर्भात आम्ही अधिक तपास करीत आहोत. यातील जे आरोपित आहे हे चार आरोपित सागर संजय सावंत, सुनील उर्फ सन्नी बाळाराम पाटील, नरेंद्र उर्फ नऱ्या गजानन पाटील, आशुतोष उर्फ बाबू देवदास गावंड हे सर्व चुनाभट्टी परिसरातीलच आरोपित आहेत. त्यांना आम्ही अरेस्ट केलं आहे. आरोपित आणि विक्टीम यांचं पूर्ववैमनस्य होतं आणि या पूर्ववैमनस्यातनंच हा प्रकार घडला आणि आठ तासाच्या आत आम्ही हे आरोपित यांना अरेस्ट केलेलं आहे. पुढचा तपास आमचा चालू आहे. सदरचे आरोपित आम्ही Mumbai च्या बाहेरच्या परिसरातनं आणलेले आहेत, Mumbai तनं आणलेले नाही आहेत. आमच्या टीम्स त्यांच्या मागावर होत्या आणि तिकडनं त्यांना आणलेलं आहे.
सर, आरोपी आणि मयत यांच्यामध्ये काही व्यवहारावरून वाद होता का? तशा प्रकारची काही चर्चा आहे का? आतापर्यंत तपासामध्ये काही निष्पन्न झालेलं आहे?
तो तपासाचा भाग आहे. याबाबत जे प्रिलिमिनरी इन्फॉर्मेशन आम्हाला विक्टीम्सकडनं मिळालेले आहे त्यानुसार त्यांच्यात वैमनस्य होतं, त्यातनं ते झालं आहे. फक्त तात्कालिक कारण काय होतं ते आम्ही शोधून काढू.
तर आरोपींचा शोध कसा काय घेतला आपण? काय नाकाबंदी लावली सीसीटीव्हीच्या माध्यमातून?
हा टेक्निकल आमचा जो तपासाचा भाग असतो याच्यामध्ये मी आपल्याला मगाशीच सांगितलं की पूर्ण झोन सहामधल्या नऊ पोलीस स्टेशनच्या नऊ टीम होत्या आणि प्रॉपर पोलीस स्टेशनच्या इतर टीम्स होत्या. अशा टोटल ज्या टीम्स होत्या या तर सर्व टीम्स आमच्या घटना तीन वाजून पंधरा मिनिटाच्या जवळपास घडली आणि तदनंतर मी साधारणपणे चारला पाच मिनटं कमी असताना त्या ठिकाणी घटनास्थळावर पोहोचलो. इमिजिएटली सर्व टीम्स आमच्या लागोलाग पोहोचल्या आणि प्रत्येक टीमला आम्ही टास्क असाइन केलं होतं. त्याच्यातनं हे फ्रुटफुल जो रिझल्ट होता तो आठ तासाच्या आत आम्ही देऊ शकलो. घटनास्थळावर ज्यांनी ॲक्च्युली फायरिंग केली होती हे चारही आरोपी आमच्या ताब्यात आहेत.
एफ I आरमध्ये नमूद करण्यात आलेला एक आरोपी तो त्या ठिकाणावरनं गेला होता या पद्धतीचा उल्लेख एफ I आरमध्ये आलेला आहे, त्याचा आम्ही शोध घेत आहोत.
सर, हल्ल्यामध्ये जे वेपन्स वापरले ते सोफिस्टिकेटेड वेपन होते की कसे, काही देशी कट्टा वगैरे वापरण्यात आलेला असं?
यात जोपर्यंत वेपन माझ्या ताब्यात येत नाही तोपर्यंत मी त्याबाबत अधिक भाष्य करू शकत नाही, परंतु जे काही आत्तापर्यंत आम्हाला मिळून आलेलं एक वेपन आहे ते कंट्रीमेड आहे. या व्यतिरिक्त इतर जे वेपन्स आहेत त्याचा आम्ही शोध घेत आहोत.
सर, आरोपी सब एक ही जगह से अरेस्ट हुए या अलग अलग जगह से अरेस्ट हुए?
आरोपितांना आम्ही काल रात्री अरेस्ट केलेला आहे. कल हमने एक्यूज को अरेस्ट किया है, तो अरेस्ट जो हुए वो सभी New बॉम्बे एरिया से हुए.
पडल्यानंतर त्यांनी आपलं वर्चस्व निर्माण करण्यासाठी हल्ला केला.
आरोपित आणि विक्टीम यांचं गेल्या काही वर्षातलं क्रिमिनल रेकॉर्ड आहे. त्यातल्या काही याच्यामध्ये ह्यांनी एकत्र काम देखील केलेलं होतं, पण रिसेंटली आत्ता गेल्या काही महिन्यांमध्ये यांच्यामध्ये वैमनस्य आलेलं होतं आणि त्यातनं हा प्रकार घडलेला होता.
नेमकं काय प्रकार आहे? कारण ते बर्थडेसाठी फोटो शूट करायला गेले होते आणि त्या दरम्यान हे झालेलं आहे. ती बंदूक कुठनं आणलेली त्यांनी, काय असं म्हणजे नेमकं प्री प्लॅन होतं काय, त्याच्यामध्ये काय क्लिअर झालं आणि काय पॉलिटिकल अँगल वगैरे आहे काय?
हा तपासाचा भाग आहे. सध्या पोलीस कस्टडी रिमांड हा माझा प्रायोरिटीचा विषय होता. त्या संदर्भात बारा दिवसाची जास्तीत जास्त आम्ही पी सी आर घेतलेली आहे. इंट्रॉगेशन आम्ही सुरू करू आणि सगळे जे पैलू आहेत ते पैलू आम्ही तपासून बघू.
सर, एकूण किती वेपन वापरले गेले आणि किती एकूण राऊंड फायर झाले या सगळ्या इन्सिडेंटमध्ये?
या इन्सिडन्समध्ये जे काही प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आहेत, त्या घटनेतले काही जे विक्टीम्स आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार चार वेपन त्यांनी वापरले आणि या चार वेपनच्या संदर्भात आमचा तपास चालू आहे.
सर, राऊंड किती फायर झाले सर त्याच्यामध्ये?
राऊंडची जी संख्या आहे ती पंधरापेक्षा जास्त आहे. याबाबत तो देखील आम्ही तपास करतोय. त्या ठिकाणी आम्ही सर्चिंग केलेली आहे. या व्यतिरिक्त देखील आम्ही अजून आरोपित आणि विक्टीम्सकडनं आणि साक्षीदारांकडनं तपास करीत आहोत.
सर, सुमित
एक्झॅक्टली मोटिव्ह काय आहे? पैशाचा वाद आहे काय, gang supremacy in the gang?
Sir, याच्यामध्ये यांचं वैमनस्य जे झालेलं होतं, या वैमनस्यातनं हा जो कालचा प्रकार झाला, फक्त हा कालच्या प्रकारातला नेमकं काय कारण होतं ते आम्ही तपासून बघत आहोत.
सर, सुमितकडून पण काही फायर फायर आर्म्स होते त्याच्याकडे, त्यांनी फायर केले असं काही आहे?
घटनास्थळावरनं जिथं विक्टीमची बॉडी होती त्या ठिकाणावरनं एक फायरआर्म आम्ही रिकवर केलं आहे. फक्त ते कोणाचं आहे याबाबत आम्ही आणखी अधिक तपास करून मगच सांगू शकतो.
सर, हे जेव्हा
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।